New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ गुरुवारी सायंकाळी सुमारे 8:30 वाजण्याच्या सुमारास एक अपघात घडला. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. MH 09 GA 9545 या क्रमांकाचा ट्रक इचलकरंजीकडून हातकणंगलेच्या दिशेने जात असताना त्याने मारुती ग्रँड विटारा MH 51 A 2098 या कारला जोरदार धडक दिली. धडकेमुळे कारचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले, परंतु सुदैवाने कारमधील सर्व प्रवासी सुखरूप बचावले. शहरात दिवसेंदिवस वाढत असलेल्या वाहतूक संकटामुळे अपघातांची संख्या वाढत चालली आहे. याच ठिकाणी महिन्याभरापूर्वी घडलेल्या अपघातात एका 75 वर्षाच्या महिलेचा मृत्यू झाला होता. त्यामुळे या परिसरातील वाहतूक व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. स्थानिक नागरिकांनी वारंवार होणाऱ्या अपघातांविरोधात नाराजी व्यक्त केली असून प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करून वाहतूक नियंत्रणासाठी ठोस पावले उचलावीत, अशी मागणी केली जात आहे.